टम्परच्या खाली येऊन चुमुकल्याचा मृत्यू नवी जिंदगी येथील घटना याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की नवी जिंदगी नागनाथ नगर येथे टम्परच्या खाली येऊन हा आठ वर्षीय चुमुकल्याचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे असत गौर वय वर्ष आठ असे मृत्यू झालेल्या चुमुकल्याचे नाव आहे है। है ते हैदराबाद येथे राहण्याचा असून सध्या शाळेला सुट्टी असल्यामुळे आपल्या आजीपाशी आले होते आपल्या मामासोबत झरपुर येथे जात असताना नागनाथ नगर येथे हा अपघात घडला असाद गौस शेख हा सात ते आठ वर्षाच्या मुलाने ज्याच्या डोक्यावर चा तो जागेवर मृत्यू झालेला आहे त्याचा मामा इरफान बागलकोटीने त्यांना घेऊन घरकुलला जात असताना घरगोस वेगाने येला टेम्पो त्यामध्ये माती रस्ता कच्चा असल्यामुळे धुराळा उरता दिसत नाही टेम्पोवाला सुद्धा चौकात चालवायची गरज आहे एवढे खड्डे असताना जोरात चालला त्या धक्का लागला म्हणून ते खाली कोसळला मागचा साग त्या मुलाच्या डोक्यावरून गेलेला ह्यासाठी त्या मुलांनी त्याच्या आईने हैदराबादवरून सुट्ट्या शाळेचे मिळाल म्हणून सोलापूरात भावाकडं आईकडं आली होती पण आता मामाने त्यांना नातेवाईकांना भेटण्यासाठी घरकुला जात असताना अपघात घडलेला आहे अतिशय दुर्घटना घडलेली आहे त्याच्या आईला तीन मुलं आहेत त्यातला हा मुलगा आहे अतिशय दुःखाचा डोंगर आमचा कोस कोसळलेला आहे योग्य ते कारवाई तो फजल। वहाँ पाजल मात्र अस वाल टेम्पू टेम्पू के कागजपत्र अचानक बीच में आया गाड़ी में पीछे से धक्का लगा वो एक गिरा नीचे उसके ऊपर से चाक पे गई छाती पर से जाके कहाँ जा रहे थे तुम घर को कहाँ से इधर नई जिंदगी कैंटीन के पास से घर आधा घंटा पहले हुआ